सर्वजण मजेतच असेल, कारण तुम्ही तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे ना.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।
तर आजच्या व्हिडिओमध्ये जे काही यूज केलेलं मटेरियल आहे ते सर्व मटेरियलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे आणि त्यातून तुम्ही सर्व मटेरियल डाउनलोड करून घेऊ शकता. आणि त्या मटेरियलला मी एक पासवर्ड दिलेला आहे,
चल बस, रुलाएगा क्या?
त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कुठेही न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. आणि मटेरियल डाउनलोड करण्यात काही अडचण येत असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये how to download material हा लिंक तुम्हाला भेटून जाईल, त्यातून तुम्ही ते व्हिडिओ नक्की बघून घ्यायचे आहे. म्हणजे तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यात काहीही अडचण येणार नाही. आणि लिंक ओपन होत नसतील, काही दुसरा प्रॉब्लेम असेल तर त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे 2 नंबरला, तर त्यातून तुम्ही ते पण व्हिडिओ बघू शकता. तर चला मग लगेच आपण आजच्या व्हिडिओ जे काय आहे ते एडिट करायला सुरुवात करूया. सर्वात आधी काय करायचं आहे, जे काय alight motion आहे ते अशा प्रकारे ओपन करायचं आहे आणि बीट मार्कला आपण इथून ओपन करायचं आहे. तर बीट मार्कमध्ये मी आयसं कायसं पैकी म्हणजे बीट लावून दिलेली आहे, तुम्हाला काही विषय नाही. तसं तर काय करायचं, परत अशी किती करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि ज्याचा बर्थडे आहे त्याचा एक फोटो कोणता पण असा एक सिलेक्ट करायचा आहे आणि इथून पुढच्या बीटला जायचं आहे, इथपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आहे, या फोटोवरती दाबून राहायचं आहे, अशा प्रकारे हे एक लेअर आहे बीट, हे बघू शकता, हे लेअरच्या खाली घेऊन यायचं आहे. आणि आता इथून काय करायचं आहे, आता इथून आपण जसे फोटो ॲड करतो तशाप्रमाणे आता इथून आपण अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी काय करतो, फटाफट सर्व फोटो ॲड करून घेतो भावानं. तर तोपर्यंत तुम्ही काय करायचं, व्हिडिओला आणखी एक लाईक केलं नसेल तर भावानं प्लीज लाईक करून टाका आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगून जायचं आहे. आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन आला असाल तर लगेच तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि पुढचा जे काय व्हिडिओ आहे ते कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते पण कमेंट करून सांगायचं आहे. तर बघू शकता भावांनो, अशा प्रकारे आपण जे काय आहे ते आपण हे करून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, आता आपल्याला इथून सरळ इथून अशा प्रकारे बॅक यायचं आहे आणि शेकी बटला आपल्याला ओपन करायचं आहे. तर शेकी बटला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, सर्वात जे काय पहिला फोटो आहे त्याचा इफेक्ट कॉपी करायचा, त्यासाठी त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. इथे इफेक्टच्या अशी क्लिक करायचे, 3 लाईनवर क्लिक करून इथून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला आपल्याला इथून ओपन करायचं आहे. आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं, जे काय पहिला फोटो आहे त्या पहिल्या फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट सेक्शनवरती क्लिक करायचे, 3 लाईनवर क्लिक करून इथून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आपल्याला आणि जे काय मी शेकी इफेक्ट आहे ते ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, जे काय दुसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे ते इथून कॉपी करून घ्यायचा आहे. जसं आपण आधीचा इफेक्ट कॉपी केला त्याचप्रमाणे आपण हे पण इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बीट मार्कला ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, 3.4च्या बीटला यायचं आहे आणि इथून जे काय पुढचे फोटो आहेत ते सर्व फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर आता इथून काय करतो मी, फटाफट सगळे जे काय फोटो आहे तर त्या सर्व फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करतो. आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिक पाहिजे ते कमेंटमध्ये सांगा भावांनो.
काही विषय नाही. आधीच आपल्याला म्हणजे जे काही व्हिडिओ आहेत तुमचं जे कमेंट केली तुम्ही त्या टॉपिकवरती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत असतात, त्यामुळे तुम्ही तेवढं काम करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपण जे काय सर्व फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. तर त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि शेक इफेक्टला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, जे काही इथं 4 लेअर दिसली होती चारीच्या चारी लेअर इथून आपल्याला कॉपी करून घ्यायचे आहेत. तर कॉपी केल्यानंतर काय करायचं आहे, तर डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे त्या आणि इथून काय करायचं आहे, कॉपी लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. आता काय करायचं आहे, डबल या डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथून पेस्ट लेअरवरती क्लिक करायचं आहे. आता हे लेअर काय जे काय आहेत ते आता शेवटपर्यंत जायचं आहे. आता जितके आपण लेअर ॲड केलेले आहे ते सगळे लेअर इथून सिलेक्ट करायचं आहे चारल्या चारी पण. आणि इथं खालती कोपऱ्यात तुम्हाला इथपर्यंत वाढून घ्यायचा ऑप्शन दिसून जाईल, बघू शकता. तरी याच्यावरती क्लिक करायचं आहे, बघू शकता शेवटपर्यंत अशा प्रकारे लागून जाईल. तर आता काय करायचं आहे, थोडंसं आपल्याला इथे यायचं आहे, बघू शकता. तर इथे यायचं आहे, तर तुम्हाला सांगतो काही विषय नाही. आणि तुम्ही बीट पण लावून देतो एक. तर इथे यायचं आहे, बघू शकता 1.28च्या बीटला, तर हे बीट लावायची राहिली होती, काही विषय नाही. इथे यायचं आहे, प्लसच्या ऑप्शन क्लिक करायचं, क्लिक करायचं आहे. इथून कोणती पीक एक लेअर अशा प्रकारे सिलेक्ट करायची, वर तिला क्लिक करायचं, फुल कास्टिंग एरिया करून घ्यायचं आहे. डबल कलरच्या ऑप्शन क्लिक करायचं आहे आणि इथून काळा कलर म्हणजे ब्लॅक कलर करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इफेक्टच्या ऑप्शन क्लिक करायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. इथं सरीवरील सर्च मारायचं आहे ब्लेंडिंग. तर इथून काय करतो मी ब्लेंड अशा प्रकारे सर्च मारल्यानंतर इथे तुम्हाला इफेक्ट दिसून येईल, काही विषय नाही. तर बघू शकता हे यावरती क्लिक करायचं आहे आणि स्टँडर्ड सेटिंगमध्ये क्लिक करायचं आहे आणि जी काही सेटिंग आहे ती आपल्याला ते लपलप करायचं आहे, तितकी घेऊन घ्यायची आहे. समजा मी इथून आपण काय करून घेऊ, तर इथून 7.10ची करून घेऊ आणि याच्यावरती दाबून धरायचं आहे. सर्व लेअरच्या खालती म्हणजे तशी लावून घ्यायचं आहे, खाली एक लेअर सोडून द्यायची आहे बॅकग्राऊंडची. त्यानंतर या लेअरला इथून शेवटपर्यंत आपल्याला वाढून घ्यायचं आहे. इथपर्यंत वाढून घेतल्यानंतर काय करायचं, ब्लेंडिंगच्या याच्यात जायचं आहे. याची जे काही साईज आहे ते आपल्याला -30 करून घ्यायचे आहे, 30च्या आसपास किती पण करू शकत मी. तर एवढं काम केल्यानंतर काय करायचं, आता या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं, परिचयाची क्लिक करायची, मीडियामध्ये जायचं आहे. इथून जे काय मी बड्डेची एक PNG बनवून दिली असेल तुम्हाला ती PNG add करायची आणि इथून मोठा अशी याच्यात येऊन त्याला अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे आपण. अशा प्रकारे सेट करून घेतल्यानंतर या लेअरला काय करायचं, शेवटपर्यंत यायचं आहे, इथपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायचं आहे. तर आता वाढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, याच व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं, परिचयाची क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. इथून मी बॉर्डर एक दिली आहे मटेरियलमध्ये, तर ती बॉर्डर अशा प्रकारे ॲड करून घ्यायची आहे आणि या बॉर्डरला आपण इथून काय करायचं, शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आता जे काय आपला जे व्हिडिओ आहे ते बनवून एकदम प्रॉपरपणाने रेडी झालेला आहे. तर हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं, शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि खाली इथे एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. कसा वाटला व्हिडिओ काही नाही ते कमेंटमध्ये मग सांगून जा आणि मग भेटून एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलचे जे काय बाकीचे व्हिडिओ आहेत ते बघत राहा.